नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता namo shetkari yojana या लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना आता आनंदाची बातमी. बघा आखाडी सण होणार आता साजरा. बघा आता आखाडी सण निमित्तानं बघा बऱ्याच शेतकऱ्यांचे अजूनही खात्यातनी पैसे पडले नव्हते. तर बघा आता मुख्यमंत्री, प्रधानमंत्री आणि बघा या दोघांनीही निर्णय घेण्यात आलाय. बघा आता तुमची आखाडी सण होणार साजरी. बघा आता तुमच्या खात्यातनी पैसे येण्यास सुरुवात. बघा नमो शेतकरी योजनाचे बघा आता 2-2 हजार रुपये असे बघा 4 महिन्याचे कालावधी आता निघून गेलेली आहे, तरी त्यांच्या खात्यातनी अजून पैसे मिळाले नाही. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमचे आता पैसे बघा तुमच्या खात्यात आता 4000 रुपये असे पडल्याचा मेसेज केव्हाही येऊ शकणार आहे. बघा कारण बघा आता तुमच्या तारखा आता नक्की झाली आहे. बघा लाभार्थ्यांनो, बघा आता पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. बघा आता शेतकऱ्यांना आखाडी सण साजरा व्हावा यासाठी शेतकऱ्यांचा उद्देश होता. बघा आता शेतकऱ्यांना पूर्णपणे आता पैसे त्यांना देण्याचा असा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे अजूनही हप्ता मिळाला नाही. तर बघा आता शेतकऱ्यांचे आता फार्मर ID, आधार कार्ड असे सगळे कामं झाले. शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून सगळे खात्यातनी पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्हाला सर्वप्रथम करायचं काय, बघा लाभार्थ्यांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना बघा तुमचे आधार कार्ड बँकेला लिंक केलं नसेल तर तेही करून घ्या, कारण आता बघा तुमच्या खात्यात पैसे पडायचा असा मेसेज येऊ शकतो. बघा तुम्हाला तर माहीत आहे, बघा मागचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळाला होता. बघा फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला अशा दिनांक रोजी तुमचे पैसे मिळाले होते. तर बघा आता तुम्हाला 4 महिन्याचा असा कालावधी झाला, पण अजूनही तुमच्या खात्यात पैसे मिळाले नाही. तर बघा काही मोजक्या बँकामध्येही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. आणि बघा आता काही जिल्ह्यामध्येही अशी तारीख जाहीर करण्यात आली आहे. पण बघा तर ही लाभार्थ्यांच्या खात्यातनी बघा आज 12 वाजता असे पैसे पडण्याचा त्यांनी असा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, तुम्ही जर आता शेतकरी असाल तर बघा तुमच्यासाठी आताची आनंदाची बातमी, कारण बघा तुम्हाला आता आखाडी सण होणार साजरा. बघा तुम्ही आता 12 वाजता तुमचे मोबाईल चेक करा आणि मेसेज आला की नाही तेही चेक करा, कारण बघा तुमच्या खात्यात आता केव्हाही पडल्याचा असा मेसेज तुम्हाला येऊ शकणार आहे. तर बघा सर्वप्रथम बघा तुम्हाला आखाडी निमित्तानं तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. बघा तुमचा आता तुमचा सण होणार साजरा आणि बघा साजरा झाला की बघा तुमच्या खात्यातनी आता पैसे पडणारच. बघा आता लाभार्थ्यांनो, मुख्यमंत्र्यांचा असा मोठा निर्णय आणण्यात आला. तर लाभार्थ्यांनो बघा तुम्हाला जर कळत असेल तर तुमच्या खात्यात पैसे पडणार. तर बघा तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा आणि बघा तुमच्या खात्यात पैसे पडण्याचा असा मेसेज येऊ शकणार आहे. तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा, कारण बघा सबस्क्राईबमुळे तुम्हाला आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा आपल्या जिल्ह्याची आता 12 बँकाची तुम्हाला यादी पुढच्या आता बघा आज व्हिडिओ तुम्हाला पडणार आहे.